जायचे ते झाला परत उतारा.
तो कोणत्या सालात झाला?
हे बघ ना, 79 साली मी नोंद रद्द केली बघा.
79.
बरं, आता मी पुढची स्टेप घेतो. समाधान.
हा, चालतं.
ऐक ऐक, आपण जाणार होतो नैताळ्याला. यांनी आपल्याला थांबवलं निफाडमध्ये आणि 420ची केस दाखल करायची आपल्याला, असं मिशन दिलं. आणि तुमचं काय बोलणं झालं?
नाही, केसच्या बाबतीत काय बोलणं नाना होतो नाही, तसं दाखल बोलणं झालं का?
420 वगैरे दाखल करायचं नाही आपल्याला.
नाही.
इथं चर्चा करायची.
हा, चर्चेचा विषय.
हा फ्रॉड काय झालेला आपल्याला?
तो आपण जेव्हा सिद्ध करू तो 400 होणारच आहे ना.
ते झालं काय आहे?
आपण सिद्ध केल्याशिवाय नाही ना आता.
ऐका ऐका, मिसमॅच व्हायला नको. हा विषय आता मी हाताळायला इथं जे आलेलो आहे त्याच्यात मला त्यांनी सांगितलं PI जायचं, 420 दाखल करायचं. PIचा निरोप पण मिळाला, मी बोलायला तयार आहे. भावे सांगा सांगा. हे जाता जाताच त्यांनी सांगितलं, मी बोलतो. पण तुमच्याकडे या लोकांनी जो संपर्क साधला त्या संपर्कामध्ये
एक मिनिट साईडला हो बरं, मला मध्ये येऊ द्या. सारखं सारखं हे द्या ना.
काका, तुम्ही थोडेसे
तुम्ही मोकळेच होऊन जा, थोडे मागे सरकून घ्या.
कालचा तो जो विषय झाला तो तो चर्चेत घ्या, कारण फोनवर आहे मी सर काल आणि तुम्ही समोर होते तिथं.
अरुण कुठे आहे?
अरुण पुढे.
अरुण इथं बस, बस इथं. तुम्ही मागवा सर. ये रे, पुढे ये रे. तर तुम्ही जे एक 4 दिवस झाले माझ्या पाठपुराव्यावर आहे, मी आज आलेलो आहे. मला जे समजतं, तुम्ही मला सांगितलं तर नैताळे गावात जायचं आपल्याला आणि त्यांच्याशी आपल्याला चर्चा करायची. पण इथं आल्याच्या नंतर मला असं समजलं की 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तर ते मिशन आहे का आपलं? आपलं मिशन काय ते आत्ता सांगा.
आत्ताच उतारा कुठे?
आत्ताचे त्यांना त्याचे 4-5 उतारे बनवले.
कुठे कुठे?
चार उतारे.
आत्ताचा ऐका ना, आत्ताचा तुमची 21 जणांच्या नावाचा अशी मला
उतारा आहे बा. ते बॅग आहे, बॅग आहे बाई, मागले सीट.
हा, आता त्या उतार्यावर तुझ्या मनामध्ये जसं तसं जर निघालं तर पुढचं काय करायचं आपण?
मग जाऊन मग आपण ती म्हणते तसंच करा.
काय अडचण नाही ना? हा, आता हे बघा, मी तुम्हाला सांगतो, 420चा गुन्हा दाखल करायला ते आळेपिळे घेणार आहे 100%.
नाही, त्यांना फोन येईल.
हा ना, ऐका.
आमदाराचं
नाव नाही आमदाराचं.
ऐका ना, तर त्यासाठी जो जोर लावा लागतो का नाही, तो लावायसाठी आपण तयारी करायची. त्याच्यात मागं हटायचं नाही, कारण काही लोक घड्याळ लावून आलेले असतील, 4 वाजता पाणी द्यायला जायचं, 4 वाजता काही धुवायचे आहे, मग त्याच्याने काही कार्यक्रम होणार नाही. आत्ताच सांग काय होतं, आम्ही एवढं 60, 70, 100 किलोमीटरचे प्रवास करून पोहोचतो आणि वेळेला सैन्य कमी पडतं.
कमी पडता कामा नाही, बरोबर.
आणि मग आहे ना ती मोहीम फत्ते होत
कारण आता आम्ही 7-8 जण असे का, आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही आलो.
पहिली खरेदी, पहिली खरेदी.
त्यांचीच ना आत्ताची.
ना.
तेव्हा तर सामायिकच उतारा होता तो.
आता एक महिन्यापूर्वी पण एक खरेदी मारली.
याच्यातच का? एक हेक्टर, एक हेक्टर 55 आर मध्येच का?
सख्या साल्याला.
नाही नाही. हे बाई, हे जुने उतारे
उतारा हवा आहे.
हा जुना बी एकत्रितचा. हा कधीच आहे? 2000.